मला आज खूप साऱ्या कमेंट आल्या, दादा वहिनीला मदत करत लागवत जा, म्हणजे तुझं वजन पण कमी होईल. माझ्या वजनाची एवढी काळजी पडली आहे, नुसता वाळून काडीसारखा झालोय मी, तरी पण लोक मला तसं म्हणतात.
हात फरक.
तुझं वजन वाढायला लागलंय अगं खरं, पण मी वाळून गेलोय. काय असं कसं अवतार करून ठेवलाय केसांचा? हा.
ज्वारी कोण कोटीत ठेवलं?
कधी?
कधी?
मी?
मी.
अगं मग मी बाहेर गेल्यानंतर तू मध्ये ठेवली, त्यात मी तरी काय करू? कधी टाकल्या मलाच माहित नाही.
बाहेर गेलताव का?
कुठं होतं मी मलाच माहित नाही.
घरात कोण झोपलेलं होतं?
मग झोपायचं पण नाही का?
झोपायच पण नाही का?
लोक बोलतात ते बोल.
म्हणत ते कमेंट काय उगाच म्हणायली ती का?
मला म्हणले रेड्यासारखा वाढत चाललाय, रेड्यासारखा वाढत चाललाय असं कमेंट आलेली.
ती खरंच म्हणायली ती.
अगं पण मला तुला पण खरं असं त्यांच्या बाजूने बोलती, रेडा म्हणल्यावर.
रेडा धाव तुम्ही.
काय मशे तू काय मला खायला घालायली काय?
एक मी कुठं म्हणायली?
हा मग आनंद होत असेल अशा.
मग मी करून देत नाही का खायला?
काय आ मग मी काय तुला कसली मदत करू लागणार आहे?
बनवून
भाकरी करू लागणार आहे?
घासा की मास एवढे मोठे आहेत ते. काय झालं?
घासला असता पण मोबाईल पकडलाय ना मी.
मोबाईल पकडलाय एक हातान, मी पण एक हातानच घासायली की तसंच घासायचं.
हा, तसं नाही येत मला.
तसं येत नाही.
बाईच्या अंगात खूप देवींची शक्ती असते, त्यामुळं.
आणि गडीच्या अंगात गिळायचं शिकते असते.
गड्याच्या अंगात मसोबा असतोय ना.
मग
अगं रेड्यासारखं म्हणल्यावर तुला आनंद व्हायला. जाऊ की मग, थांब की व्हिडिओ होऊ दे, व्हिडिओ होऊ दे की जाऊ, थांब की जाऊ. भाऊ कुठं आहे? भाऊ कुठं आहे बघ बर. भाऊ विळे आण पळ, काटे निळीला धस.
त्रिशा येळी आण ग. घास.
मला रेडा म्हणला की तुला आनंद झाला असेल का नाही?
उगाच ताईनं दादांना लई छान म्हणलं त्याला.
लय छान मिळलंय तुम्हाला.
एक नंबर आहे.
हम्म.
आई तर गिळायला बस.
अगं अगं तुला पण पैसा कुठनं आणून देतोय मी? कमवून आणून सगळा बाजार पाजार सगळा मी करून देतोय ना, तेव्हा तू करायला लागली आहे ना. तुला काही भाकरी करू लागू काय मी?
मी कुठं म्हणायली भाकरी करू लाग.
मग लोक म्हणतात ते म्हणतात, तू पण तशी म्हणते काय?
हाऊस तशी म्हणून म्हणते.
अगं वजन कमी झालंय उलट माझा, बघा बरं कसा वाळून चाललोय मी.
उलट वाढलं.
अगं मग माझं शरीरच आहे पहिल्यापासून तसा. आई बापांना पहिल्यापासून चांगलं चुंगलं खायला घातलेलं आहे मला, त्यामुळं माझी तब्येत काय कमी होत नाही. कामाला गेलो की उलट वाढती तब्येत, माहित नाहीत का तुला? हा हू हो करत जाऊ नको. लय काम करून, कोणते काम करून थकायली ग तू? घरी तर असती बसून 12 महिने.
सरक इथं खाई मारी.
एक सीझन वारी ज्वारीचा काम केलाय बघ तेवढा 15-20 दिवसाचा, नाहीतर घरीच बसून आहेस की.
मी कुठं म्हणायली कामाला चाललो म्हणून.
मग मलाच नाव ठेवायली तू पण.
मग ज्वारी ती वळकून घालायली तुम्ही.
मी ओतला होता मग आता भरताना.
वतला होता. कोण वतला होता?
मी पोते आणून तू आणली काय तिथून उचलून 70-70 80-80 किलोचे आणलो मी वाळू घात म्हणजे ते हा पसरवलं पण मीच. भरताना कधी भरलाय तोच मला माहित नाही.
हंडा.
का?
हिटर आहे, बटन दाबतो.
वजन माझं कमी होत नाही, मी काय करू? काय मांस मांस कापून टाकू काय? खायला तर एक भाकर पण खात नाही, पण अंगाला लागती माझ्या.
हम्म.
कोण आहे ग ती?
<laughs>
नको आहे बाई, ती तुझी सासूच गजरे आहे खरंच. गप्प आहे बाई.
म्हणजे इडे दिसायला की माणसाला.
तू पण गजरीच दिसायली, बरोबर आहे. एक काम करत नाही कोणत्या कामाला नाही तू. एक जे करते त्यातच लय असा दाखवते की लयच करून दमली. 17 बाऱ्या तर मी ज्वारी गोळा केली, मी ज्वारी गोळा केली, असंच लावलंय हे ना. आणि तुम्ही पण कमेंट करताना जरा विचार करून कमेंट करा. कुठं रेड्यासारखा वजन वाढायला आणि हे आणि त्यो. आता कोण काय मला खायला घालायलाय काय? माझ्या वजनाची एवढी पंचायत. तुला माझ्या वजनानं काही प्रॉब्लेम आहे का? कसला प्रॉब्लेम आला तुला आता? मला काही डोक्यावर उचलून घे पळून चालली काय तू घेऊन?
कामाला जात ना काय?
तुला पैसा कुठना ना कुठना कसं ना कसं तुझं भागतोय ना.
कामच करत नाव घरात, निसता खाता, माझं लई वजन आहे.
सगळं कामाचा माझा विचार करतात. युट्यूबवर ना काय मी चार पैसे कमवतोय ते पण काम करत नाही. आ
बरं झालं की.
अगं जड काम केलं तर तुला माहित आहे माझ्या छातीत दुखतंय. सोपी सोपी कामाला जात असतोय मी. मग मी आजच जाणार होतो, पण त्या पोराच्या लग्नाला जायचं होतं म्हणून मी आज कॅन्सल केलेला.
त्रिशा युवीला आहे.
पण उद्या जाईलच की माझ्या मनात आलं तर. ऊन पण कसला हाय. चल की मग तू पण.
हम्म.
ऊन कसला आहे अगं, तुला थोडीफार अक्कल आहे का नाही?
सब सब शिबिन खरा या तू.
अरे जराच आंघोळ फिंगोळ कर. कसला अवतार झालाय तुझा? आंघोळ वगैरे कर जा.
आंघोळ बोर चालू करून केलेला आहे ती.
कधी मग तसला अवतार जरा साबण लावून त्यांना पण धुवायचा खरा खरा.
चौघांनी केला आम्ही.
आणि माझी साबण काढून वापरा आणि अजून पुन्हा म्हणा.
वापरतो.
अगं तो माझ्यासाठी स्पेशल आणलेला साबण आहे. माझी त्वचा कशी सॉफ्ट मऊ मुलायम आहे, तुमची निब्बर त्वचा आहे. ह्या त्रिशाची माझी एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे.
निब्बर त्वचा. सब काय हेगी छोरी.
योकी की तर काय झालंय बघ ना.
कडाई लागन.
लागलं.
पाप लागलं.
अगं हसताची ना, हसलं तरी रक्त यायलंय.
अयो.
त्रिशा पण म्हणाली पाप लागलंय म्हणून.
मग किती छुन गोवा मारे मग.
बोरो प्लस आहे, वॅसलीन, बोरो प्लस, काय काय असतं ते.
हा.
घर तरी झाड.
कोणाला म्हणते घर झाड म्हणून?
रोहन.
अरे झाडून घे की मग जा.
पप्पा आता का कसं कंपास का मग?
कसला कंपास?
विचारो छेचा
अगं मी कशासाठी मासे हे घेतलेले, फक्त ह्यो मासा घेण्यासाठी, चांबारी मासा.
मग देख म्हणतो, मग देख म्हणतो मम्मी, मग देख म्हणतो कत छ.
याचा रस्सा खूप चांगला लागतोय.
मम्मी, मग कत क्यों
तू सगळा मिक्सच घेतला मध्ये, तो कशाला घेतला ग?
तीन का
काटा आहे ते चिलाबीचा,
ही त्रिशासाठी.
तो बनवायचा, तो वेगळा बनव, ह्यो वेगळा बनव.
हे माझ्यासाठी, हे माझ्यासाठी.
पाणी दिल्या पण वडरोला.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात हाय का नर. जरा कमेंट करताना विचार करा बाबांनो, ताईंनो, दादांनो. वजनाची काय तुम्हाला एवढी पंचायत पडली आहे माझ्या, अशा कमेंट करताय.
नंबरच कमेंट आहे.
काय एक नंबर कमेंट माझ्या का मला कमेंट तशी जाड्या म्हटलं कुणी शाळेत असताना तर जाड्या म्हटलं असं राग यायचं. एका पोरानं मला असं म्हटलेलं जाड्या म्हणून, त्याला असा मारत होतो उडू उडून मी, आणि माझ्यापेक्षा तो मोठाही असेल. मग तो काय मला ऐकच ना, त्याला लय मारला डेस्कवरनं खाली पटकू पटकून मारला. लास्टला पुन्हा त्याला असा चावला मी कुत्र्यागत जोरात असा चावला, माझी 8 दाताचा निशान त्याच्या हातावरती दिलेला. तो अजून पोरगा कधी मला बघितला तर म्हणतोय आपण बारक्या असताना कशी भांडणं झालेली म्हणून.
त्रिशा,
मग जाड्या जाड्या म्हटलं की मला लय राग यायचा.
त्रिशा.
माझा वजनच असेल लहानपणापासून, लहानपणापासून म्हणजे 5वीपासून. त्याच्या आधी रोहन सारखा हडकुळा होतो मी. हा दाखवला हो कर त्रिशाचा मासा, माचळी मासा म्हणायचं.
हा.
हा जा धू.
भाऊ.
मला राग येतोय, मला असं जाड्या फिड्या म्हणत जाऊ नका. जाडी हिला म्हणत जावा, हिला चालेल तरी. मी काय जाड हाय बाय तेव्हा मलाच जाडे जाडे म्हणताय.
मला सांगा.
अरे काय घाण होताय रे तुम्ही.
आयो.
जरा हळू बोलत जा ना, किती आवाज तर मोठा आहे का तुझा, कान फुटला माझा.
आयो मग.
काय बघती, प्रेमात पडशील.
हा.
बघू नको, लाज जरा.
हा.
कसा दिसतो हिरो सारखा, नुसता गोरा पान चिकना नुसता
बोबरा.
भाऊ.
शेणासारखा, डुक्कर तोंडे. याची भाजी वेगळी बनव, त्याची भाजी वेगळी बनव, त्या माशांची आणि ह्या माशांची. ते केलं खायचं मला ते खायचे पण नाही.
ते माशा तुम्ही साफ करा. खायचं नाही या गिळायला मग.
आहा. नाही, तुझं गिळत बस, गिळत बस तूच.